माझी शाळा. मस्तीची झाव, शिस्तीचं नाव, संस्कारांनी भरलेलं शाळा हे गाव. माझी शाळा म्हटली की ऊर भरून येतो. कळसुली कळसुली इंग्लिश स्कूल हे नाव डोळ्यासमोर तरळून जाते. प्राथमिक शाळेतून आलो या मोठ्या हायस्कूलमध्ये. आधी नको नको आणि मग बोरिंग वाटणारं हे हायस्कूल अजून राहिले घर करून मनामध्ये. तासवारीच्या वर्गापेक्षा आम्हाला एकच बाईंची पूर्ण वेळ शिकवणी आवडायची. पुन्हा चौथीच्या वर्गात जाऊन बसायची इच्छा मनी दाटायची. खिडकीतून दिसणारे डोंगर बघत मी आणि कालेस्ती नेहमी म्हणायचो, अरे ह्याच्यापेक्षा आमचं बरं होतो वर्ग चौथीचो. पण ही आमची भावना काही महिन्यातच बदलून गेली, कारण नवे विषय, नवे शिक्षक, नवे मित्र यातही मने आमची आता रमू लागली. पाचवीपासून दहावीपर्यंतचा वर्ग अजूनही आठवतो. कोण सोडून गेलं, कोण नवीन आलं यातही यांचीही आता आठवण ठेवतो. बावीस वर्षांनी सारेजण पुन्हा एकत्र आलोय. पुन्हाच तो दहावीचा वर्ग आज एक दिवस जगलोय. बेंच, वर्ग, शिक्षक, विषय सारं लख्ख आठवतंय. लहान होऊन पुन्हा तेच जगायला मन खूप धडपडतंय. भूमितीची प्रमेये, बीजगणिताची सूत्रे, विज्ञानाचे प्रयोग, इतिहासातील पात्रे, मराठीचे धडे, हिंदी संस्कृताचे व्याकरण, कठीण कठीण वाटणारे इंग्लिशचे ग्रामर, खेळाच्या तासाला ग्राउंडवर असायचा दंगा, ॲन्युअल स्पोर्ट्स डेला ऑपोजिटर्सशी व्हायचा पंगा, सहलीला जायची तयारी असायची खूप, गॅदरिंग वनभोजनामध्येही मजा असायची खूप. वक्तृत्व, निबंध, खेळ, काव्यलेखन स्पर्धा, नंबर नाही आला तर मात्र जीव व्हायचा अर्धा. पण त्यातही होती एक वेगळी शिकवण आणि गंमत, जी की आज कळते आहे त्या यश अपयशाची किंमत. अजाणत्या वयात शिक शाळेने शिकवून शहाणं बनवले. मेहनती शिक्षकांनीही शिक्षकांनीही मार्गदर्शन करून आम्हाला घडवले. शिक्षकांबरोबरच मैत्रिणींनीही बरंच काही दिलंय. कधी अभ्यासात, कधी खेळात, कधी आजारपणात छान नातं निभावले. शाळेत असता असताना वाटायचं मोठे कधी होणार, सेटल कधी होणार, पण गेट टुगेदर ठरल्यापासून वाटतंय अरे सगळे कधी भेटणार. बावीस वर्षांनी आज भेटताना सगळ्यांना सगळ्यांशी जमली गट्टी. तेव्हा मात्र हजार वेळा व्हायची मैत्रिणींशी कधी कट्टी कधी बट्टी. शाळेत असताना गृहपाठाचा फार कंटाळा होता, पण आता प्रोजेक्ट प्रेझेंटेशनपेक्षा तोच बरा होता. शाळेच्या सो त्या सोनेरी दिवसांची किंमत तेव्हा कधीच कळली नाही. आता मात्र जुन्या आठवणी आठवून मन काही भरत नाही. आताही ताणतणावाच्या आयुष्यात मन जेव्हा उदास होतं, शाळेतल्या त्या आठवणी आठवून ते लगेच मूड चेंज करून जातात. म्हणूनच तर मित्रांनो, थकलेल्या, बोर झालेल्या या मनाला गेट टुगेदरचं अंगण लाग वंगण लागतं, सॉरी, अंगण लागतं. अधिक जोमाने धावायला, नव्याने स्वतःला शोधायला मैत्रीचं वन वंगण लागतं. आजही इथून मित्रांनो घेऊन जाऊया छान छान गोड आठवणी, ज्या की पुन्हा पुन्हा करायला लावतील आपल्याला गेट टुगेदरची जोडणी.
मस्त, टाळ्या.
Thank you so much.